हिंदू हितासाठी कार्य करणाऱ्या देशभरातील कार्यकर्त्यांना अक्षय्य हिंदू पुरस्कार समितीतर्फे अक्षय्य हिंदू पुरस्काराने गौरवले जाते. यंदा हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार एकोणीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉल येथे होणार आहे. यावेळी काशी, अयोध्या, मथुरेसाठी न्यायालयीन लढाई लढणारे सुप्रसिद्ध वकील विष्णू जैन हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती समितीचे तुषार दामगुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला सौरभ विरकर, रुपेश कुलकर्णी आदी उपस्थित होते. यंदाचा मुख्य पुरस्कार ऋषिकेश सकनूर यांना हिंदू एकतेच्या कार्याकरता, प्रभाकर सूर्यवंशी यांना व्याख्याते म्हणून, गुड्डी शिलू यांना जनजाती कल्याण कार्याकरता आणि आचार्य के आर मनोज यांना धर्मजागरणकरता देण्यात येणार आहे. तसेच कैलासवासी शरद मोहोळ यांना मरणोत्तर विशेष पुरस्कार आणि अनंत करमुसे यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येईल. कोदंडधारी श्रीरामाची अन्यायाविरुद्ध लढायला प्रवृत्त करणारी वीरश्रीयुक्त मूर्ती, दहा हजार रुपये रोख आणि पुस्तकांचा संच असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमात पुरस्कार्थींची मुलाखत व विष्णू जैन यांचे व्याख्यान देखील होणार आहे. हिंदुत्वाचे विविध आयाम आहेत. गोरक्षा, सामाजिक समरसता, धर्मजागृती, वनवासी कल्याण, लोकशिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये देशभर अनेक कार्यकर्ते निरलसपणे काम करतात. अशा कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन समितीतर्फे सन्मानित केले जाते. पुरस्कार वितरण सोहळ्याचे यंदा दुसरे वर्ष आहे. गडचिरोली भागात वनवासी जनजातींसाठी कार्य करीत असलेले सामाजिक कार्यकर्ते दत्ता शेळके यांना सांगाती ट्रस्टतर्फे डॉक्टर सुजित निलेगावकर एक रुग्णवाहिका त्याच दिवशी प्रदान करतील. हा कार्यक्रम विनामूल्य खुला असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
त्याच्यामध्ये ऋषिकेश सकनूर, आचार्य के आर मनोज, प्रभाकर सूर्यवंशी, गुड्डी शिलू यांना आपण पुरस्कार देतोय. त्याशिवाय विशेष पुरस्कार आहेत कैलासवासी शरद भाऊ मोहोळ आणि श्री अनंत करमुसे यांना देखील आपण पुरस्कार देतोय. पुरस्काराचं स्वरूप आहे कोदंडधारी रामाची मूर्ती, दहा हजार रुपये रोख प्रत्येकी आणि जवळपास दहा पुस्तकांचा, हिंदुत्ववादी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये, त्यांचा सेट आपण त्यांना भेट देतोय. तो भेट देताना तो पुरस्कार देणार आहेत सुप्रसिद्ध सर्वोच्च न्यायालयाचे वकील श्री विष्णू जैन. विष्णू जैन हे आपल्या न्यायालयीन लढाईसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचे सर्वात गाजलेले लढाई म्हणजे अयोध्या असेल, काशी विश्वेश्वर असेल, मथुरा असेल, नुकतंच त्यांनी वक्फ बोर्डाचं देखील त्याच्यामध्ये काम हातामध्ये घेतलं आहे, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार आहे. त्याशिवाय गडचिरोली येथे काम करणारे श्री दत्ता शिर्के जे नक्षलवाद्यांच्या हिटलिस्टवर आहेत, त्यांना त्या दिवशी सांगाती ट्रस्टतर्फे एक ॲम्ब्युलन्स देखील भेट दिली जाणार आहे. याच्यामध्ये आपण काही वेगवेगळ्या कॅटेगरीज केल्यात, लोकांकडूनच ते सगळं मागवलं आहे, ते आपण तपासलं, त्याचे काय पुरावे आहेत. त्याच्यामध्ये गोसेवा, जनजाती कल्याण, जाती अंतासाठीची लढाई, मीडियामध्ये हिंदू समाजाची बाजू मांडणारे, विशेष करून तरुणांना व्यसनांपासून मुक्त करणारे अशी जी काही कामं आहेत किंवा हिंदू समाजाला रस्त्यावरच्या लढाईपेक्षा न्यायालयीन लढाईकडे उद्युक्त करणारे असे काही विभाग आहेत आणि त्याच्यामध्ये आपण या सर्वांना पुरस्कार देतो आहे. त्यांच्या संदर्भात काही नॉमिनेशन्स आली, मग आम्ही सर्वांनी तो विचार केला की नेमकं मीडियामध्ये किंवा एकूणच त्यांचं परसेप्शन एक माफिया म्हणून होतं, ते सगळं बघून आम्ही न्यायालयाचे जे काही निकाल आहेत त्याच्याशी सर्व सहमतच आहोत. काही केसेसमध्ये त्यांना मला वाटतं जन्मठेप झाली, तो पुन्हा न्यायालयीन लढा चालू होता, काही याच्यामध्ये ते निर्दोष देखील झाले. परंतु आमच्या पुरस्काराचा विषय त्यांच्या न्यायालयामध्ये कुठल्या केसेस चालू आहेत किंवा ते वैयक्तिक जीवनामध्ये ते काय करत होते त्याच्याशी आमचं नसून त्याच्यामध्ये त्यांनी जे काम केलं, म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामधल्या पीडितांची नावं उघड करता येत नाही आहेत, त्यामुळं आम्हाला त्याच्या संदर्भात जास्त नाही सांगता येणार, कारण ते न्यायालयाच्या कक्षेमध्ये येऊ शकतं. त्या संदर्भात आम्ही चौकशी केली, आमच्यासमोर काही गोष्टी आल्या, काही उदाहरणार्थ त्यांच्या इथं जे त्यांनी मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी काही क्लासेस होते किंवा काहींना व्यसनांपासून तरुणांना ते मुक्त करून व्यायामाकडे वळवत होते, अशी जी काही कामं आहेत की जी आम्हाला वाटले की हिंदू समाजाच्या हितासाठी आहेत आणि हा पुरस्कारच हिंदू समाजाकडून हिंदू समाजाच्या देणगीतून हिंदू व्यक्तींसाठी असल्यामुळे जर त्याच्यात ते बसलेत तर त्यामुळे आम्ही त्यांना देतोय. आणि हा कुठल्याही स्वरूपाचा सरकारी किंवा तत्सम पुरस्कार नाही, त्यामुळं काही तो काही सरकारी मान सन्मान नाही, हा समाजाकडून समाजातल्या व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार आहे. आणि आक्षेप असे बऱ्याच व्यक्तींवर घेता येऊ शकतातच, जसं की काही याच्यामुळं काही जणांना वाईट वाटलं देखील असू शकेल, काहींना आक्षेप देखील असू शकेल, परंतु महात्मा गांधींना देखील आजपर्यंत नोबेल मिळालं नाही, कारण त्यांचे जे आफ्रिकन लोक होते त्यांच्याविषयी किंवा दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली होती त्याविषयी काही लोकांना आक्षेप आहेत, पण त्यामुळं महात्मा गांधींचं मोठेपण किंवा छोटेपण असं आपण ठरवू नाही शकत आहे.